तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. यासह Pravin Yadav या ऑफिशियल यूट्यूबला तुम्ही विश्वास दाखवून भरपूर प्रतिसाद देतात, त्याबद्दल धन्यवाद. महाराष्ट्रातील नवनवीन GR आणि कर्मचाऱ्यांच्या हिताच्या बातम्या आपल्या चॅनलवरती आपल्याला मिळत राहतात. तर नवीन वर्षात कर्मचारी पेन्शनधारकांना दिलासा, PFचे हे 5 नियम बदलणार. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. बंधूंनो, EPFमधील नियमात नवीन वर्षापासून बदल होणार आहेत. या बदलामुळे कर्मचारी पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट याप्रमाणे. खाजगी क्षेत्रात कार्यरत कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात PFमध्ये मोठे बदल करण्यात येणार आहे. त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना या सुधारित बदलांचा फायदा होणार आहे. PFचा फायदा निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात होत असतो. नवीन वर्षात EPFO मार्फत कर्मचाऱ्यांना ATM कार्डची सुविधा देण्यात येणार आहे. सद्यस्थितीत कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या 12% रक्कम ही दर महिन्याला EPF खात्यामध्ये जमा करण्यात येत असते. तर नवीन वर्षापासून सदर रक्कम ही 15,000 रुपयेऐवजी सरकारने त्याच्या वास्तविक वेतनाप्रमाणे योगदान देण्याचा विचार केला जात आहे. तर EPFO परताव्याच्या वाढीकरिता PF उत्पन्नाचा काही भाग शेअर्स व इतर मालमत्तांमधून पुन्हा गुंतवणुकीचा विचार करता येणार आहे. याची अंमलबजावणी ही नवीन आर्थिक वर्षापासून करण्यात येणार आहे. याशिवाय आता कर्मचारी पेन्शन सुधारणा नियमानुसार कोणत्याही बँक शाखेतून पेन्शन प्राप्त करू शकतो. याशिवाय नियोक्त्यांची उच्च पेन्शन अर्जावर दिनांक 15/1/2025 पर्यंत विनंती करता येणार आहे. अशा प्रकारचे 5 नवीन बदल नवीन वर्षात कर्मचारी पेन्शनधारकांना मिळणार आहे. तर कुठला नियम तुम्हाला जास्त आवडला, व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.